अरे काय घेणार अ, ते काय घेऊन आलाय? तुलाच घेऊन आलाय चाकू. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my new blog. आजचा व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांचे माफी मागतो मित्रांनो, कारण मागील काही दोन चार दिवस मी काय ब्लॉग टाकू शकलो नाही, कारण माझं थोडंसं पर्सनल काम चालू होतं, त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवू शकलो नाही मित्रांनो. इथून पुढं काय असं होणार नाही. इथून पुढं मग आता डेली व्हिडिओ येत राहतील मित्रांनो, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच मित्रांनो बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला लगेच लगेच बघायला मिळतील. तुम्हा सर्वांच्या सपोर्टची गरज आहे मित्र भावांनो मला. सकाळच्या पार एकदम मस्त कवळं ऊन पडलंय, त्याच्यामुळे आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात करू. मी सगळ्यात पहिल्यांदा आधी मस्तपैकी फ्रेश होतो आणि मग बाकीचं काय असेल ते बघतो. मस्तपैकी आता आंघोळ बिंघोळ करून तयार झालो या. आता जेवण करू. जेवणाला काय आहे बघू. कशाला वाजवते काय ते? बस वाजवलं काय कांदा घेऊन आता वाजवू नको म्हणतोय का, बस की वाजवते काय कांदा घेऊन आलाय आणि वाजवत बसलाय. मस्तपैकी आज जेवणाला धपाटा आहे आणि उसळ आणि आळूच्या वड्या करतो मी ना. टेस्ट करू कसं झालंय बघू. एक नंबर झालाय, एकदम मस्त म्हणजे जेवण झालं मित्रांनो, एकदम चविष्ट झालेली भाजी, आळूच्या वड्या आणि धपाटा एकदम. गुरं हा ही सगळी जागा वेगा बांधून घेऊ सगळं व्यवस्थित. गाई आपल्या सगळ्या जागा घेऊन झाल्यात. आता रानात निघालोय मी, भाऊ तिकडे रानातच गेल्यात, ऊसाला पाणी लावलं त्याच्यामुळं तिकडे निघालो. भावांना हाक मारलेली मला, काय म्हणतात बघू. मोटर तर आहे चालू, तिथं बी चालू आहे आणि ते पुढची बी चालू आहे मोटर. मग हे दोन्हीकडचं पाणी कुठनं जे आणलं आहे त्यांना काय माहिती तिकडचं पाणी. हे आमच्या विहिरीचं इथला जवळच्या विहिरीचं, पलीकडे विहीर आहे ना तिकडचं, पण हे पाणी कुठलं तर त्यांना असं नाही. सगळं रस्त्यावर पाणी आलं आहे, म्हणजे कडनं दमान द्यायला लागतं या, ना तर घसरलं की मग टाटा बाय बाय चिखलात. सगळं पाणी काटत येतं रस्त्यानं. मी आलोय भाऊंला इथं ऊसापाशी हुडकायला आणि भाव गेलते चुलत्याच्या घरी, तिकडच्या घरी, तिकडे गेलते भाव चुलत्याच्या घरी. भाव कवा शेतात घरी काय माहीत. परत रानातले मका पेरलेले ते मका बघून जाऊ. मस्त आपला दिवस मावळायला लागलाय. मस्त आता आता बघून तर जाऊ आल्या सरशी रानात मका उगवली का नाही, कशी उगवली कशी नाही. हे मका तर काय एवढी काय दाट उगवली नाही म्हणावी अशी, कारण हे हायब्रिड बी पेरलेलं साधं घरचं बी नाही आणि ह्याच्यातलं बी नाही, बारीतलं पण नाही, साधं पेरलं त्याच्यामुळे यातलं हे झालं पातळ मका उगावले, जास्त दाट नाही उगावले. पुढची बघू कशी उगावली आणि कशी नाही. त्या मकाला दोन तीन वेळा एरिया घातला तरी पण हे मका काय वाढ नाही, कारण पावसात हे गावली ना मका, जास्त जोरात पाऊस येतो आमच्याकडं, तेव्हा पावसात गावले सलग चार पाच दिवस पाऊस बंदच नव्हता, त्याच्यामुळं हे मका काय वाढ नाही म्हणावी अशी. पुढची तर ते तरी वाढते का नाही बघावं आता, काय माहीत काय होतंय त्या मकाचं तरी. ही मका बरीच दाट उगावली या, ही मका पातळ उगावली या आणि ही एकदम दाट उगावली मका. भिजावली आबांना मका, हे ओले आंबवणी दिला असेल हिला. पण किती दाट उगावली या, दाट तर हे मका लय दाट होणार आहे.
एकदम दाट म्हणजे काय भयान दाट झाली मग काय. आता ह्या लहान मकावरती आबा तणनाशक कवा मारतात काय माहीत. त्यांच्या ह्यानं मारत तुम्हाला बेजावली या बेजावला मारायला लागतं. आता काय माहीत कवा मारतात ते त्यांच्या ह्यानं. होऊन द्या, आज ते गावाला गेलतंय ना, त्याच्यामुळं घरानं गुरांचं हे तर सगळं मलाच करायला लागतंय. आपल्या रील्सचा व्हिडिओ बी मग असे मित्रांनो बनवून झालताय. तुम्हाला त्या रील्सचा व्हिडिओ बनवलेला तर तुम्हाला इंस्टाग्रामचा I D बघायला मिळेल. त्याचा I D Amit Balkrishna Giri आहे मित्रांनो. त्याच्यात तुम्हाला त्या रील्स बनवलेलं बघायला मिळेल इंस्टाच्या अकाउंटवर माझ्या. भाऊ माझ्या आधी इथं येऊन थांबल्यात. मी त्यांना बघतोय खाल्ल्या घरी गेलेलं. अजून कशाला करायचं, काय करताय? हां काय करताय?
तुला कळतं काही? अरे बाळा बाळा करतोय.
हलतंय होय. आता तरी झाला का नाही चांगला?
अजून करतो तो टाकतोच ना.
झाला झाला. गोराबिरांचं तर सगळं करून झालं. गणे आला तिकडं काय घेऊन आला बघू, मला ब्या दाखवतो काय घेऊन आला बघू. अरे काय घेऊन आला? अ, ते काय घेऊन आलाय? तुलाच घेऊन आलाय चाकू. मोठा केला त्याला, हाताला लागल. मोठाच मोठा, किती मोठाच मोठाच आहे गण्या. अरे इकडे ये. ते माझ्यापाशी देऊन गेला घरी निघून. इकडे ये, इकडे बचडून तोडतोय का? इकडे आहे गण्या. ते गेलं तिथनं तिकडंच. तर आपण हे बघू. हो खरं तर दार बी आहे. ह्याला अशी बी दार आहे, वरणाची बी दार आहे आणि आत्माची बी दार आहे मित्रांनो. हे कोणाचा आला हे गण्या घेऊन काय माहीत. मोठंच मोठंच आहे. हाय असा मोह काढायला एकदम ओके मध्ये आहे. हो का हे आया भाऊ? हो गण्या हे घेऊन आला. इकडे बघा की, हे बघा केवढं घेऊन आला, मोठं मोठं हे का
चांगलं आहे. गण्या नेलं आणि कोणाचं असलं तर
<laughs> काय माहीत कोणाचं घेऊन आलाय ते.
असा ना का पण ती नेल पण हाय बरं ते गाणे सोडाय.
<laughs> लागल हाताला. हम्म, गाणं बिणार कापायला.
हां
लांबची लांब आहे का नाही, मोठं मोठं.
बरं बरं असू दे, त्याला नेऊन टाकू.
त्यानं हे कोणाचं आणलंय काय माहीत. हेच ठेव, तो आला तर घेऊन जाते ते काय आहे. अरे काय करताला त्याला लागल का नाही? गेला आणि माघारी आलाय ते परत त्याला परत कसा लागला. अरे गाण्याला तर लागल डोलेला आपल्या. अगं बरं डोला लागल. तो कसं करताय, तो कसं करताय?
गाण्याला
अरे लागल का नाही? लागल. गपके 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 लागल्या त्याला. गप. घरी कोणच नाही, फक्त भाऊ मी ताई आम्ही तिघच आहे. आबा नाही, मम्मी नाही, भया नाही, कोणा तरी. मग आज काय करावं लागत वाटत नाही मित्रांनो. आता मित्रांनो थोडंफार गायांना खाया बिया करून निवांत बसलेलो, पण तेवढं मला लक्षात आलं की रवींद्र त्यांच्या बाळाचा वाढदिवस आहे अथर्वचा, त्याच्यामुळे तिकडे बोलावलं वाढदिवसाला. आता तिकडे निघालो, बाकीचे पुरं पुढे थांबलं गण्याच्या घरी. आता मी इथनं कपडे बिपडे बदलतो आणि जातो. फुगव जोरात सोन्या, जोरात फुगव.
मस्त मित्रांनो, आता घरी आलो. अथर्वचा बड्डे साजरा करून आणि डोळा लागला आल्याला कालवा करा माझ्या भाषेने का काय नाही तुला. बस इथं सावलीला, बस इथं, बस इथं तिथं. चला, आजच्या दिवसापुरतं मित्रांनो. तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.